प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. घरफोड्याचे गूढ उकलले, जत पोलिसांची मोठी कामगिरी, 5,66,000चा मुद्देमाल जप्त. जत तालुक्यातील कोसारी व शेगाव या गावामध्ये झालेल्या दोन घरफोड्यांचा छडा लावत जत पोलिसांनी सराईत चोरट्याला अटक केली आहे. बिरू लक्ष्मण टेंगले, वय 23, राहणार कोसारी, तालुका जत असे अटक केलेल्या संशयिताचे नाव असून त्याच्याकडून एकूण रुपये 5,66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गत काही महिन्यांपासून जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. कोसारी व शेगाव येथील घरफोड्यांमध्ये अनुक्रमे 4 लाख रुपये आणि 1,56,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले होते. या प्रकरणाचा तपास सुरू असताना पोलिसांना गोपनीय माहितीच्या आधारे कोसारी येथील युवकावर संशय गेला. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे विशेष पथक तयार करण्यात आले. खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत बिरू टेंगले याला ताब्यात घेतले असून चौकशीत त्याने दोन्ही घरफोड्यांची कबुली दिली. पुढील तपासात त्याच्याकडून चोरलेले दागिने व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचारी अच्युतराव माने, विक्रम गोदे, तोहिद मुल्ला, सुभाष काळेल व सागर कारंडे यांनी केली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला असून पोलिसांच्या तत्पर कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.